घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे शहरातील पहिल्याच हवेतील इलेक्ट्रिकवरती चालणाऱ्या ऑक्सिजनचा प्रकल्पाचं उद्घाटन माननीय महेंद्र बोरसे यांच्या हस्ते करून झाला शुभारंभ. कोरोना महामारीमुळे संपूर्ण देशात, भारतात व राज्यात या महामारीने कहर केला आहे. अशा वेळी ऑक्सिजनची फार मोठ्या प्रमाणावर आवश्यकता असते. धुळ्यातील केशरानंद मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचे मुख्य प्रवर्तक ज्ञानेश्वर आबा भामरे यांनी ऑक्सिजन संदर्भात मोठा निर्णय घेऊन एटिक्स या फॉरेनच्या कंपनीशी करार करून ताबडतोब हवेतील ऑक्सिजन प्रकल्प 8-10 दिवसातच उभारण्याचा निर्णय घेतला होता. मान्य जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून कायदेशीर परवानगी घेऊनच आणि मान्य मुख्यमंत्री व आरोग्याचे राज्यमंत्री राजेश टोपे यांनी खाजगी रुग्णांना ऑक्सिजन प्रकल्प उभारण्याचे आवाहन केले आहे. हवेवरती इलेक्ट्रिकवरती चालणाऱ्या प्रकल्पाचं आज दुपारी या रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर महेंद्र बोरसे व परिवारसह पूजापाठ करून ऑक्सिजन सुरू करून प्रकल्प सुरू करण्यात आला. इलेक्ट्रिकवरती चालणारा प्रकल्प प्रतिदिन सरासरी 60 ऑक्सिजन सिलेंडरचे उद्घाटन करेल. या हॉस्पिटलला 9 बेडचे ICU व 40 O2 बेडची व्यवस्था आहे. आजच्या उद्घाटनाच्या शुभारंभाच्या वेळी डॉक्टर महेंद्र बोरसे, मुख्य प्रवर्तक आबासाहेब ज्ञानेश्वर भामरे, उद्योगपती जितेंद्र चौटिया, राजेंद्र देसले, रविराज भामरे, या रुग्णालयातील सर्व सर्व डॉक्टर, स्टाफ व कंपनीचे मॅनेजर यावेळी सर्व उपस्थित होते.
मुख्यमंत्र्यांनी जसं आवाहन केलं होतं की प्रायव्हेट हॉस्पिटलांनी सुद्धा एक ऑक्सिजन बनवणारं संयंत्र स्वतः डेव्हलप करायला पाहिजे, स्वतः इन्स्टॉल करायला पाहिजे. त्यांचा विनंतीस मान देऊन आपण धुळे जिल्ह्यातलं, धुळे शहरातलं पहिलं असं ऑक्सिजन जनरेटर केशरानंद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथं आजपासून कार्यान्वित करत आहेत. या ऑक्सिजन जनरेटरची कॅपॅसिटी जवळजवळ 60 सिलेंडर प्रतिदिवस एवढी आहे. याच्याने जो काही ऑक्सिजनचा तुटवडा राज्यात भासत आहे त्याला कमी करण्यास एक खारीचा वाटा म्हणून नक्कीच मदत होईल. धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.